194 Mahad विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास खात्याचे राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत पंचायत समिती महाड शिक्षण विभागामार्फत आयोजित विज्ञान प्रदर्शन आणि क्रीडा व्यक्तिमत्व विकास स्पर्धा 2024 या कार्यक्रमाचे बक्षीस वितरण करण्यात आले. चला खेळूया, आनंदी होऊया या संकल्पनेतून रायगड जिल्हा परिषद अलिबाग यांच्या सहकार्याने पंचायत समिती महाड शिक्षण विभागाअंतर्गत गुरुवार दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी महाड तालुक्यातील देशमुख कांबळे येथे या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये पारंपरिक नृत्य, समूहगीत, पथनाट्य, मातीचे शिल्प तयार करणे, लगोरी, लंगडी, दोरी उडी, बेचकीने नेम धरणे इत्यादी क्रीडा स्पर्धांचा समावेश होता. तालुक्यातील महाड, दासगाव, बिरवाडी, वाळण, नागाव, पाचाड आणि उर्दू अशा 7 बीटनी या स्पर्धामध्ये सहभाग घेतला होता. स्पर्धेतील विजेत्यांचा बक्षीस वितरण समारंभ नामदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत 11 जानेवारी 2025 रोजी ब्राह्मण सभा सभागृह महाड येथे आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी व्यासपीठावर नामदार गोगावले यांच्या समवेत पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी डॉक्टर स्मिता पाटील, चेअरमन रऊफ फजनदार, गटशिक्षण अधिकारी राजन सुर्वे, गटसमन्वयक शहनवाज लोरे, विस्तार अधिकारी सुधीर सकपाळ, नागेश तांबे, शिक्षक नेते भिकाजी मांढरे, OSD Mahendra Shirke, Shiv Sena पक्षातर्फे बंधू तरडे, डॉक्टर चेतन सुर्वे, सुनील अगरवाल, नितीन आरते इत्यादी उपस्थित होते. स्पर्धेतील सर्व विजेत्यांना नामदार गोगावले यांच्या शुभहस्ते बक्षिसांचे वितरण करण्यात आले. यावेळी गोगावले यांनी विजेत्या शाळा व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करून उपस्थितांना संबोधित करताना मतदारसंघातील तरुणांसह महिलांना प्रगतिशील शेती करण्याचे तसेच मुंबई, पुणे इत्यादीसारख्या ठिकाणी छोटी मोठी नोकरी करण्यापेक्षा गावातील आपल्या स्वतःच्या शेतात आधुनिक शेती करून शासनाच्या नवनवीन योजनांचा लाभ घेऊन आर्थिक उन्नती करण्याविषयी आवाहन केले. आदिवासी समाज हा शेतामध्ये मेहनत करतो आणि आज आधुनिक शेतीच्या माध्यमातून या समाजाने आपली प्रगती साध्य केली आहे. त्यांचा आदर्श सर्वांनी घ्यावा अशी इच्छा व्यक्त करून पंचायत समिती शिक्षण विभागाने येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थी दशेतच विद्यार्थ्यांना आपल्या वाडवडिलांनी कसलेल्या व मेहनत केलेल्या शेतीमधून आधुनिक शेतीतंत्र आत्मसात करण्याचे प्रशिक्षण द्यावे अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली आणि यासाठी शासनाची जी काही मदत लागेल त्यासाठी सदैव सहकार्य करणार असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाला महाड तालुका शिक्षण विभागातील सर्व केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, शिक्षक, पालक, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन बिरवाडी केंद्रप्रमुख शंकर गायकवाड यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षकांसह कर्मचारी वर्गाने अथक परिश्रम घेतले.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.